चेंबूर येथे अनंतचतुर्थी निमित्त विसर्जनावेळी संत रोहिदास परिवार संघातर्फे गणेश भक्तांना छोलेपाव वाटप. संत रोहिदास परिवार संघ चेंबूर यांच्या वतीने सालबादप्रमाणे यावर्षी सुद्धा अनंतचतुर्थी निमित्त विसर्जनावेळी हजारो गणेश भक्तांना छोलेपाव वाटप करण्यात आले. संघाचे यंदाचे सतरावे वर्ष होते. जवळजवळ बारा ते पंधरा हजार गणेश भक्त या छोलेपाव वाटपाचा आनंद घेत असतात. प्रथम वर्षी पाचशे छोलेपावापासून सुरुवात केली होती. आज कमीत कमी बारा ते पंधरा हजार छोलेपाव संपत असतात. दुपारी दोन वाजता सुरू केल्यानंतर रात्री नऊ वाजेपर्यंत हा आनंदाचा अन्नदानाचा कार्यक्रम राबवला जातो. त्यानंतर ज्या उमरशीबाब चौक येथे हा सामाजिक उपक्रम राबवला जातो तो परिसर स्वच्छ करून सदर संघातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेष करून महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित असतो. त्यामुळे अगदी व्यवस्थित नियोजनबद्ध पद्धतीने हा छोलेपाव वाटप अन्नदानाचा कार्यक्रम पार पडतो. मंडळाचे मार्गदर्शक माजी नगरसेवक श्रीकांत शेट्टे, अध्यक्ष यशवंत तांदळे, लालासाहेब सोनवणे, पांडुरंग चिकणे, चंद्रकांत काळे, सुधाकर पाखरे, नारायण खरात, बापूसाहेब रंग गंग गणगे, लक्ष्मण पवार, नवनाथ सातपुते, चंद्रकांत विनेरकर, गणेश अर्के, सुरेश कारंडे, गीताताई पाखरे, पुष्पाताई सोनवणे, दर्शनाताई कोंडविलकर, पत्रकार संतोष शिंदे, भीमराव धुळप यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आज आम्ही चेंबूरच्या अं, या ठिकाणी आलेले आहे. संत रोहिदास परिवाराच्या तर्फे गेली पंधरा ते सोळा वर्ष झाले छोले वाटप कार्यक्रम अनंतचतुर्थी दिवशी ठेवला जातो आणि याचा लाभ सर्व गणेश भक्त अति आनंदाने घेत असतात. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं हे सामाजिक काम त्यांचं गेली सतरा वर्ष सुरू आहे आणि आज आपण बातचीत करणार आहोत माजी नगरसेवक आणि विद्यमान अध्यक्ष संस्थापक श्रीकांत शेट्टे साहेब. काय सांगाल आपण?
धन्यवाद साहेब. हा जो आमचा कार्यक्रम आहे संत रोहिदास परिवार संघातर्फे, हा कार्यक्रम सर्वच परिवार संघातले जेवढे सभासद आहे त्यांच्या अविरत प्रयत्नामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या गेल्या सोळा वर्ष पार पाडत आलेलो आहे आणि हा अविरत कार्यक्रम असाच चालू राहावा हेच संत रोहिदास चरणी प्रार्थना करतो आम्ही. कारण प्रत्येक वेळेस आपण काहीतरी देणं आहे याच उद्देशाने समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर छोटीशी म्हणजे रोहिदास संतांना आम्ही वंदन करून, रोहिदास महाराजांना वंदन करून आम्ही फक्त एवढंच मागणी करतो की गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन जे काय आमच्याकडून, परिवाराकडून जे काही छोटीशी जे काय आम्ही सेवा करतो ते गणपती बाप्पाने मान्य करावी आणि संत रोहिदास परिवार संघाला असंच तुम्ही पाठबळ द्या देत राहावा आणि हा कार्यक्रम असाच यशस्वीरित्या पार पाडत राहू हीच अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सामाजिक सेवा करताय, गणेश भक्ताबद्दल तुम्ही एवढा आग्रहाने सगळे सामाजिक काम करताय, तुमच्या संस्थेतर्फे शैक्षणिक उपक्रम देखील राबवले जातात, काय वाटतं आपल्याला या का- काय?
खरं म्हणजे समाजाचं हे पाठबळ आहे आणि समाजातलं आता आपण बघत असाल की प्रत्येक स्त्री घरातली ते आपले गणपती बाप्पाला विसर्जन करून पहिले इथे येतात आणि हा जो कार्यक्रम आहे हा कुठल्या कुटुंबाचा नसून हा समाजाचा कार्यक्रम आहे याचं भान ठेवून सर्वच घरातले एकूण एक सभासद सुद्धा मुलाबाळासहित लोक येऊन इथं लोकांची सेवा करतात, याचा आम्हाला सर्व परिवार संघातल्या सर्व सभासदांना अभिमान वाटतो.
धन्यवाद. खरोखरच संत रोहिदास समाज संघ जे आहे अतिशय उल्लेखनीय कार्य गेली सतरा वर्ष राबवतोय आणि यांचं कार्य असंच पुढे गणपती बाप्पाच्या कृपेने असंच राहू दे. संत रोहिदास महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करेल की खरोखर यांचं सामाजिक कार्य असंच उत्तरोत्तर चालू राहावं हीच परमेश्वरचरणी प्रार्थना.